Boatneck ब्लाऊजला शोल्डर कटिंग करताना गळा किती आहे त्याच्यावर डिपेंड राहतं की शोल्डर किती घ्यायचे आहे. तर आपल्याला क्लायंटची शोल्डर जर पंधरा इंच असेल तर साडेसात इंच घ्यावी लागते निम्मी शोल्डर बोटनेकसाठी. पण बोटनेकची डेप्थ किती आहे, त्याचा त्या गळ्याची खोली किती आहे हे बघून सुद्धा आपल्याला शोल्डर ॲडजस्ट करायला लागते. आता ते कसं करायचं सांगते, कारण मी जस्ट एक बोटनेक ब्लाऊज कटिंग केलं आहे. ॲक्च्युली कटिंग केल्यानंतर लक्षात आलं, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. पण कटिंग झालेलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सप्लेन करते की कोणत्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या आणि कसं ॲडजस्ट करायचं. चला मग कटिंग पाहूया. आता इथे बघा, हा जो ब्लाऊज आहे तो पस्तीस साईजचा ब्लाऊज आहे. चौतीस पस्तीस या साईजसाठी तुम्हाला ही मेथड कामी येणार आहे. तर इथे बघा, हे कटिंग केलेलं आहे. छातीचा चौथा भाग प्लस इकडे दोन इंच मार्जिन घेतलेलं आहे. आणि त्यानंतर शोल्डर आपली साडे सात होती, म्हणजे पंधराची निम्मी साडेसात घेतली होती. पण गळा जो आहे, गळ्याची खोली हवी आहे क्लायंटला साडेचार इंच. तर साडेचार इंच गळा खोली आहे म्हटल्यानंतर आपण अर्धा इंच वाढवून साडे चारची अर्धा इंच वाढली की पाच इंच होते. सो ही पाच इंचाची आपण इथे खोली घेतलेली आहे. त्यामुळे शोल्डर तुम्ही जर साडेसात घेतलात तर तुमची शोल्डर लूज होऊ शकते, गळा उतरू शकतो किंवा खांदा लूज पडू शकतो. तर या केसमध्ये इथला पोर्शन जो आहे तो कसा ॲडजस्ट करायचा तुम्हाला सांगते बघा. आता साडेसात इंच घेऊन मी हा शोल्डर जर कटिंग केला त्यावेळेला चार इंच मी शोल्डरची रुंदी घेतलेली आहे, गळा रुंदी, आणि इथे चार इंच गळा असेल तयार साडेतीन आणि मार्जिन सहित चार इंच, तेव्हा तुम्ही ते साडेसात इंच घेऊ शकता. पण इथे आता गळ्याची खोली जास्त आहे त्यामुळे रुंदी चार इंच घेतलेली आहे. शोल्डर साडेसातच्या ठिकाणी इथे पाव इंच कमी करायचं आहे आणि सव्वा सात इंचाची ही शोल्डर घ्यायची आहे, जेणेकरून गळ्याची खोली थोडीशी खाली आलेली आहे अर्धा इंच, त्यावेळेला आपल्याला शोल्डर लूज पडण्याचा प्रॉब्लेम येणार नाही. याच पद्धतीने ह्याचं फ्रंट कटिंग सुद्धा झालेलं आहे. ह्याच मापाचं ब्लाऊज आहे, फोर टक्स विथ बो बोटनेक आणि बेल्टवाला फोर टक्स ब्लाऊज आहे. सो याचा मुंडा किती घेतला हा तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, तर साडेसात इंच शोल्डर घेत असाल तर इथे तुम्ही सात इंच मुंडा घेऊ शकता. आता मी ते सव्वा सात इंच शोल्डर घेतलेले आहे, तर इथे पावणे सात इंच ते सात इंच मुंडा घेतलेला आहे. सो तुम्ही सुद्धा अशा गोष्टी कटिंग करताना लक्षात घ्यायच्या. या टिप्स आहेत त्या खूप महत्त्वाच्या असतात की गळा किती आहे, गळा रुंद असेल आणि पसरट कमी असेल, खोली कमी असेल तर पसरट घेऊ शकता जास्त, खोली जास्त असेल तर शोल्डर सुद्धा तुम्हाला ते कमी घ्यायचे आहे. पाव इंच वगैरे तुम्ही शोल्डर इथे ॲडजस्ट करू शकता, ज्यामुळे तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्ट फिटिंगला बसतो. शोल्डर लूज पडणे, गळा उतरणे ह्या प्रॉब्लेम्सला तुम्हाला फेस करावं लागत नाही. सो या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. Bye bye.